कवितेचं शीर्षक आहे माय स्मशान. तुमच्या गावात स्मशानभूमी आहे ना, तुम्ही सगळीकडे बघितलेली आहे. त्या स्मशानभूमीला कोणी आईची उपमा देणार आहे का? चंदन शिवे, ही कविता फक्त तुम्ही पण कधी ऐकली नाही, ही कविता ऐका. स्मशानभूमीला मायची उपमा दिलेली आहे बरं का मी त्याच्यात. गावाच्या वेशी लागून, लक्षात आहे तुमचं, गावाच्या वेशी लागून शांत वातावरणात भकास वाटणारी एक स्मशानभूमी आहे. रस्त्यावरून दूर तिच्या चार वाकड्या खांबांचा आधार घेतलेला देह आणि डोक्यावर तुटलेल्या पत्र्यांचा पदर बघता येतो. सदानकदा एखादं मसनीऊद नाही तर हाडाच्या तुकड्याला शांतपणे निरखून बघणारा श्वान त्या भूमीची विद्रुपता आणि भकासपणा वाढवत असतं. सौंदर्यवर्धक प्राण्यांचा जणू तिथं दुष्काळ पडलाय, पण अशा या विद्रूप मातेवरही आमच्या गावकऱ्यांचा मात्र पिढ्यानपिढ्या मोह जडलाय. माया खानदानानं बी हे प्रेम मनापासून पाळलं होतं, माया आजाला आणि पंजाला तिच्याच कुशीत जाळलं होतं. माया खानदानानं बी हे प्रेम मनापासून पाळलं होतं, माया आजाला आणि पंजाला तिच्याच कुशीत जाळलं होतं. माई माय म्हणते, जो आला त्याला तो काळ खाणारच आहे आणि प्रत्येक जण त्या मसनीच्या कुशीत कधीतरी जाणारच आहे. एका मातेपासनं जगात आलेलं बाळ बाई हे जगात वावरतं, जीवाची तगमग करून जन्म व मृत्यू यामधला जीवन नावाचा प्रवास संपवतं आणि शांत सुखी निश्चिंत निद्रा घेण्यासाठी परत या मातेच्या कुशीत शिरतं. हा पण एक काम मात्र तिला झाक करते, एक काम मात्र तिला झाक करते. मांग पाटील कुणबी माळी सगळ्याची एकाच रंगाची राख करते. एक काम मात्र तिला झाक करते. मांग पाटील कुणबी माळी सगळ्याची एकाच रंगाची राख करते. प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्याकडं ती माय आवासून बघते, प्रत्येकाकडं असा एक घाबरा कटाक्ष टाकते, प्रत्येकाला कधी येतोयस रे बाळा अशी आदरण हावरी हाक मारते. मी बी येता जाता तिच्याकडे बघत असतो, तिच्या विद्रुपतेत सौंदर्य चाचपटत असतो. वर्षे गेली तरी न गेले तिच्या भकासपणाचे सौंदर्य. हजारो जीव घेऊन अजूनही ती माय मला उपाशीच दिसते, माझ्याकडे बघून विषण्णशी हसते, जणू ती माझीच वाट बघते, जणू ती माझीच वाट बघते, जणू ती माझीच वाट बघते. नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय भोंगा. या कवितेमध्ये पहिल्यांदा दोनच कडवे दादा व्हायरल झाले गणेश भाऊ. ही कविता ट्रेंडिंगला गेली, प्रत्येक नेत्याच्या मोबाईलमध्ये कविता आहे बरं. हे दोनच कडवे व्हायरल केले ते पत्रकारानं. पत्रकार लय खतरनाक असतात बरं. आपल्यात आहेत का काही पत्रकार? हा नाही नाही, पत्रकार म्हणजे माझे सगळ्यात जवळचे मित्र आहेत हे मला सांगायचं आहे. पत्रकार म्हणजे अहो म्हणजे कार्यक्रम झाल्यावर म्हणजे मला त्यांना जेवण द्यायचं असतं, लक्षात ठेवा. या जगातला सगळ्यात इमानदार माणूस म्हणजे पत्रकार असतो.
पण त्यांच्यावर दबाव असतो. अहो, पत्रकारांच्या अथक प्रयत्नांमुळे मीडिया फ्रीडम इंडेक्स मध्ये भारत 162व्या स्थानावर फेकला गेले ना, पण त्यांच्यावर दबाव असतो बरं का. लोकशाहीचा आधार मी खरा पत्रकार, लोकशाहीचा आधार मी खरा पत्रकार, निर्भीडपणे आता उभ्या जगास सांगर, सत्य मांडर गड्या तू सत्य मांडर. त्या पत्रकारांना तोंडापुढे माईक धरला त्या पुण्यामध्ये. मला म्हटलं समाजात असंतोष वाढलेला आहे अनंत भाऊ, हे कवी साहित्यिक लोक का बोलत नाहीत? मी बोललो, 12 मिनिटं बोललो, त्यानं रेकॉर्ड करून ठेवलं, 7 दिवस दाखवलं नाही. 8व्या दिवशी गणेश कला क्रीडा रंगमंचले एक भाषण चालू झालं. 11:45 वाजता दिली माझी कविता चालू करून. भोंग्याचा वाद पेटलेला आहे. कवी लोक राजकारण्यांना बोलायला लागले आहे. महाराष्ट्रातनं मला फोन, अनंत भाऊ तुम्ही पुण्यात आहे का? अबे म्हटलं मी घरी अकोल्याला बसलेला झोपलेलो आहे म्हणे. टीव्ही लावा म्हणे, टीव्ही लावली, सगळ्या चॅनलला माझी कविता, भोंग्याचा वाद पेटलेला आहे, राजकारण्यांना कवी बोलायला लागलेले आहे. पण एडिटिंग एवढं खतरनाक केलेलं होतं ते ना, गार्डन मध्ये इंटरव्ह्यू घेतला, एडिटिंग मध्ये माग गाड्या बिड्या, असं वाटत होतं स्वारगेटच्या मेन चौकातच उभा होतो. ते सगळं बघितलं, म्हटलं का हे पत्रकार म्हणजे लोकशाहीचा खरा चौथा आधारस्तंभ असतात, असं नाही. ती पूर्ण कविता खऱ्या अर्थानं प्रत्येक धर्मावर एक कडवं होतं, ते घेणं फार गरजेचं आहे वैचारिक लोकांपुढं. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 पोटा पाण्याची सोडू नका म्हणा जय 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 श्रीराम, जय श्रीराम. अबे म्हणले का घरी जाय, कामधंदे कर, करिअर सेटल कर. या पृथ्वी तलावर दादा आदिमानवाला लागलेला अत्यंत महत्वाचा शोध कोणता होता? आम्ही बेंबीच्या देठापासून का बोलतो हे? अग्नीचा शोध होता अन्न शिजवण्यासाठी, शिजवून ते खाण्यासाठी. दगडाला दगड घासला की ठिणग्या पडतात, आग लागते, वणवा पेटतो, जंगलाच्या जंगल बेचिराख होतात. पण आज आमच्या समाजात या राजकारण्यांना आणि धर्मपंडितांना लागलेला अत्यंत महत्वाचा शोध म्हणजे धर्मांधतेचा शोध आहे, जातीयतेचा शोध आहे. धर्माला धर्म घासला, जातीला जात घासली की ठिणग्या पडतात, आग लागते, वणवा पेटतो, मानवता जळून खाक होते. या मानवतेच्या पेटलेल्या अग्नीवर पाहिजे तशी त्याची पोळी भाजून घेण्यास तो राजकारणी मोकळा होतो. मग अलीकडे टोपी, पलीकडे टिळा, अलीकडे भगवा, पलीकडे निळा, यांच्या मध्ये दाबल्या जातो माणुसकीचा गळा. माणुसकीचा गळा दाबल्या जाऊ नये असं वाटत असेल तर तिरंगा या काळजाच्या मातीमध्ये आपण पेरणं गरजेचं आहे.
पोटा पाण्याची सोडू काम, म्हणा जय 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 श्रीराम. घरी सीतेला उपवास, माय बापाले वनवास, घरची अयोध्या जळताना, घरची अयोध्या जळताना प्रश्न रामाला पडलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय गाजलाय. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा. कोणता एक धर्म चुकीचा आहे का? एका धर्मावर टीका करणारा पाखंडी असतो. कबीरांनी त्या काळात सांगितलं, पाथर पूजे हरी मिले तो मैं पूजू पहाड, घर की चाकी कोई ना पूजे जाके पीस खाए संसार. दगड पूजल्यानं देव भेटला असता तर मी पहाड पूजला असता, हे सांगणारे कबीर फक्त हिंदू धर्मावर लिहितात का? भोंग्यावर त्या काळात लिहून गेले दादा कबीर, काकर पाथर जोरी के मस्जिद लई बनाए, काकर पाथर जोरी के मस्जिद लई बनाए, ताचड़ मुल्ला बांग दे क्या बहरा हुआ खुदाय. अल्लाह बहिरा झाला का? मी बोललो काही? कबीर त्या काळात बोलले. त्यामुळे सगळे धर्म चुकीचे आहेत. मुस्लिम धर्म चुकीचा आहे का मुसलमान? या शब्दाचा आहे मुसल्लस इमान, ज्याचा इमान जिवंत आहे तो मुसलमान. सलाम अलैकुम वालेकुम सलाम वरहमतुल्लाहि बरकातू. ईश्वर सगळ्यांचं कल्याण करो. हे सांगणारा धर्म कधी आतंकवाद निर्माण करू शकत नाही. फक्त आतंकवाद्यांनी धर्म वाचलेला नसतो दादा. हिंदुइझम चळवळीचे लोक आहेत ना इथं सगळेजण. फक्त 30 सेकंद घेतो तुमचे. हिंदू नावाचा शब्द अस्तित्वात नाही, हा वाद माहित आहे ना तुम्हाला सगळ्यांना? मग हिंदुइझम धार्मिकता चुकीची आहे का? मी भगवद्गीता वाचली, ज्ञानेश्वरी वाचली, तुकोबारायांची गाथा वाचली, हिंदू नावाचा शब्द दिसला नाही. शंकराचार्यांना त्या काळात जी धार्मिकता सांगितली त्याच्यामध्ये अद्वैताचा सिद्धांत सांगितला. तुम्हाला माहित नसेल तर सांगतो, आपला अख्खा भारत ज्या दर्शनशास्त्रांवर उभा आहे, 9 आहेत दर्शनशास्त्र फक्त. किती? 9. त्यातले वेदांना प्रमाण जे मानतात त्यांना आस्तिकवादी दर्शनशास्त्र म्हणतात. जे वेदांना प्रमाण मानत नाहीत त्यांना नास्तिकवादी दर्शनशास्त्र म्हणतात. मग नास्तिकवादी म्हणजे बुद्धिझम, जैनिझम आणि चार्वाक हे वेदांना प्रमाण मानत नाही. तिथं देवाचा संबंध आहे का? नाही. लक्षात घ्या बरं काय सांगतो. आणि जे आस्तिकवादी आहे त्याच्यामध्ये 6, त्यातल्या 5 लुप्त झाल्या, जी शंकराचार्यांपासून पुढे आली. शंकराचार्य म्हणतात की बा अद्वैताचा सिद्धांत, तू मी भेद नाही, एकम सत बहुविप्रा वेदांती, मार्ग भिन्न असतील तरी सुद्धा सत्य शेवटी एक आहे. हे सांगणारे शंकराचार्य विवेकानंदांनी शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये सांगितले.
विवेकानंद ज्यावेळेस जग सोडून गेले त्यांनी एक वाक्य जगाला दिलं, जगात पापही नाही, जगात पुण्यही नाही, जगात आहे फक्त अज्ञान. आणि अद्वैताच्या अभ्यासाने या अज्ञानाचा ऱ्हास होतो. लागली का लिंक? फार वेळ मी तुमच्या समोर घेत नाही बरं का, बोलायला लई काही आहे, फक्त सांगण्याचं एवढंच आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी त्यांच्या भाषेत एक हिंदुत्वाची व्याख्या केली. हिंदुत्व नहीं है वेशभूषा, ना रंग है ना जात है ना पंथ है ना पक्ष है ना और कोई बात है, यह सत्य है निज तत्व है, स्वयं प्रकाश नित्य है, जिस पर खड़ा यह विश्व है वही सच्चा हिंदुत्व है. हे कोणाला कळतंय का? कळलं पाहिजे, हे वाचलं पाहिजे. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा, बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो. थेट का मस्त आपलं. बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो, बाहेरून विषाचा पेला, बाहेरून विषाचा पेला, कट्टरपंथी आणि तुला पाजलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, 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 आम्ही भीमाची लेकर. हे सगळ्यात व्हायरल केलं बघ. तरी अशिक्षित आमची घर. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. मग घरी पुस्तकं किती आहे? संविधान वाचलं का? खरंच तर अहो हे पुणे आहे की नाही पुणे, तिथं सावित्रीबाई फुले वसाहत आहे दादा, 3 किलोमीटर आहे स्वारगेट पासनं. शिक्षणाचं माहेरघर आहे पुणे, 3 किलोमीटर स्वारगेट पासनं आहे सावित्रीबाई फुले वसाहत. तिथं नकुसाबाई लोखंडे आहेत समाजसेविका. मला म्हटलं अनंता बोटावर मोजण्या एवढे पोरं आमच्याकडे ग्रॅज्युएशन झालेले आहेत, किती दुर्दैव आहे. या माणसाचं अख्खं आयुष्य हे पुस्तकांच्या सानिध्यात गेलं. अरे मध्यरात्री पुस्तकं वाचणाऱ्या बाबासाहेबांना एका मित्रानं विचारलं, अख्खं जग झोपलं बाबासाहेब तुम्ही कधी झोपाल? बाबासाहेब आंबेडकरांचं उत्तर होतं, अरे पिढ्यानं पिढ्या आमचा समाज झोपलेला होता, त्याला जाग करायचं असेल तर कुणीतरी जागलं पाहिजे रे. हे बाबासाहेब आम्हाला जर कळले असतील तर आमची पुस्तकांशी मैत्री असली पाहिजे. आम्ही भीमाची लेकर तरी अशिक्षित आमची घर, आम्ही आरक्षण उराशी जपले, गेलो विसरून आंबेडकर. आम्ही आरक्षण उराशी जपले, गेलो विसरून बॅरिस्टर. भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यावर घेऊन नाचलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, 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 नेता रयतेचा नाही रखुनिया.
सगळे एकाच माळी जेवणी. हे पक्षप्रमुख माझा आहे, याचे विचार आणि माझे विचार झंडूबाम आहे तो. या पक्षातले याची पोरगी त्याला दिलेली आहे, त्या पक्षात त्याचा तो जवळ आहे. एकमेकांचे नातेवाईक आहे ते. संध्याकाळी एकाच टेबलावर बसतात जेवायला, सगळेच नेते पेतात. असं एका ठिकाणी कार्यक्रम घेतला आमदारानं. कार्यक्रम झाल्यावर चहा घ्यायला बसलो, एक जण चहा घेऊन आला, तर त्या आमदारानं ओळख दिली मला करून, दादा तालुक्यातल्या सगळ्या तरुणांची जबाबदारी याच्यावर आहे म्हणे. वाघ आहे आमचा वाघ. वाघ चहा घेऊन आलेला होता. टरकाळी फुटली वाघानं, वाघ निघून गेला. नंतर म्हटला पैसे जुळवाजुळवले गरजेची असते म्हणे, हे असे पाळून ठेवायला लागतात म्हणे जोड. खोटा बोलणारा माणूस मी आहे का? फक्त त्याचं नाव सांगत नाही, नाहीतर त्याचं अवघड आहे राजकारण पुढचं, आणि त्याला मी दिसलो तर मग माया अवघड आहे. नेता रयतेचा नाही रकुनिय, सगळे एकाच माळीचे मनी. कधी पक्ष न तत्व बदलतील, याची देवाला नाही रहमी. लाईट लागले का नाही तुमचे आजी? हा, आजीचा लाईट लागला म्हणजे सगळ्याचा लागला. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात उखाणा घेतला आजी या राजकारणात एका बाईनं. हे म्हणे फक्त माझे पती नाही, हे माझ्या काळजाचे ठोके आहे. खोके म्हटले नाही मार्ग यांचा. हे म्हणे फक्त माझे पती नाही, हे माझ्या काळजाचे ठोके आहे, पण मी त्याला शोधते ज्याची या चळवळी मागे डोके आहे. मी त्याला शोधते ज्याची या चळवळी मागे डोके आहे. आणि साहेबांचं नाव घेते, काय झाडी काय डोंगर, बाकी सगळं ओके आहे. नेता रयतेचा नाही रकुनिय, सगळे एकाच माळीचे मनी. कधी पक्ष न तत्व बदलतील, याची देवाला नाही रहमी. कुंकू एकाच्या नावाचं माती, कुंकू एकाच्या नावाचं माती, गर्भ दुसऱ्याच्या नावाचा धरलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय. राम भीमाना अल्लाह हसतो. शेवट शेवट गावी एकाच ताटात बसतो. गावात खेड्यात धर्मन जात एवढ्या इंटेन्सिटी नाही का? हे तुमच्या गावाजवळ या कोल्हापूरजवळ कुरुंदवाड नावाचं गाव आहे, तिकडे माझा कार्यक्रम झाला. त्या कुरुंदवाडमध्ये 5 अशा मशिदी आहेत त्याच्यात गणपती बसवला जातो. 80% हिंदू लोक मोहरम सण साजरा करतात आणि हिंदू मुस्लिम बौद्ध सगळे मिळून बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतात. अख्ख्या देशानं आदर्श घ्यावं असं गाव आहे ते कुरुंदवाड. मी ज्या गावात राहतो माझ्या घरापुढे मुदस्सीर नावाचा मुसलमान समाजाचा जिवलग मित्र आहे माया. गुलाब शाह, सिकंदर शाह फकीर समाजाचे मित्र आहे, शिवा पाटलाचा आहे.
हे आम्ही सगळे एकामेकाच्या ताटात जेवलो, पण आम्हाला कधी एकमेकाची भीती वाटली नाही. दिल्लीहून आम्हाला कुणीतरी आज सांगतं की धर्म खतरे में है, मग आम्हाला वाटतं गावात मुसलमानांची संख्या वाढली आहे, लोकशाही धोक्यात आलेली आहे का? धोक्यात काहीच नाही. धोक्यात कायम लक्षात ठेवा, फक्त राजकारण्यांची सत्ता, राजकारण्यांची खुर्ची असते. अरे वो मंदिर का प्रसाद भी खाता है, मस्जिद की खीर भी खाता है, वो भूखा है साहब, उसे मजहब कहा समझ में आता है. उपाशी माणसाचा भाकरीशिवाय कोणता धर्म नाहीये. राम भीमान अल्लाह हसतो, शेवट गावी एकाच ताटात बसतो, आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो, आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो, यांची येशीन फिरत्यात पोर. दंगलीत मरणारा नेत्याचा पोरगा नसतो बरं. यायचे पोरं किचन मध्ये असतात, यायच्या बायका एसी मध्ये असतात. यांची येशीन फिरत्यात पोर, आमच्या मढ्यावर धर्म भाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय गाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय वाजलाय.